हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
पालघर लोकसभेच्या या दोन हजार एकोणावीस या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राज्याचे राज्यमंत्री, कोकण विभागाचे संपर्क प्रमुख रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार भास्करजी धनारे साहेब, त्याचप्रमाणे आर पी आयचे सुरेश जाधव यांना राज्यमंत्र्याच्या महिला बाल विकासचा दर्जा संज्योतीताई ठाकरे, श्रीनिवास वनगा, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले श्रमजीवी संघटनेचे जाधवजी, निलेश गंदे, प्रकाश काका कदम, वैष्णवी रहाणे, ममताताई चेंबूरकर, त्याचप्रमाणे सुनील पाटील, प्रफुल्ल पवार, गोविंद पाटील, विजय जाधव, उमेश सपकाळे, संदीप बावडे, संतोषजी, रघुनाथ डिंगोरे आणि आदिवासी अनुसूचित जमातीचे हरिभोई, त्याचप्रमाणे दर्शन दुमाडा, देवदास पाटील साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी मोखाड्यातील ज्येष्ठ नेते निकमजी, जिल्हा सरचिटणीस आमचे नंदूजी, त्याचप्रमाणे जनाठेजी नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे विक्रमगडचे नगराध्यक्ष, जव्हारचे नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, सर्व सरपंच, सर्व विभाग प्रमुख, सर्व बीजेपी आणि शिवसेनेचे सर्व युथचे फ्रंटचे प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्र, मी सर्वप्रथम या ठिकाणी शिवसेना, भाजप, आर पी I आणि श्रमजीवी संघटनेच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मी आपलं सहृदयाने मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो. असो ही जी जी निवडणूक आहे, श्रमजीवी संघटनेच्या प्रवक्त्याने अत्यंत चांगल्या आणि साध्या आणि सोप्या भाषेमध्ये त्यांना ज्या ठिकाणी जे काही मनोगत व्यक्त करायचं होतं ते या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. समोरची जी पार्टी जी आहे, समोरचा जो उमेदवार जो आहे, त्या उमेदवारपेक्षा त्याच्याबरोबर असलेले ज्यांनी वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पाच वर्षापर्यंत निवडणूक येईपर्यंत कधीही या ग्रामीण भागामध्ये म्हणजे वसई सोडून बोईसरच्या पलीकडे, पालघरच्या पलीकडे कधी यायचं नाही. निवडणूक आली की त्या ठिकाणी निवडणूक आल्यानंतर आदिवासी ग्रामीण भागामध्ये फिरायचं, लोकांना आमिष दाखवायचं, पैशांचा वापर करायचा, प्रसंगी त्या ठिकाणी धाकट पैसा दाखवायची, दादागिरी करायची. अशा पद्धतीने निवडणूक जिंकण्यासाठी त्यांचा त्यांचा जो म्हणजे प्रयत्न असतो. मागच्या वेळेस आपण त्यांच्या उमेदवाराने पाच वर्षापूर्वी पाच वर्ष त्यांनी खासदारकी म्हणून या भागामध्ये त्यांनी खासदारकी या ठिकाणी म्हणजे उपभोगलेले. आपल्याला कल्पना असेल की त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्या खासदाराने या भागाचा कशा पद्धतीने विकास केलेला आहे, कशा पद्धतीने संपर्क साधलेला आहे. ज्या कम्युनिस्ट पक्षाने ज्या कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती हजारो कार्यकर्त्यांवरती त्या ठिकाणी केसेस दाखल केलेले आहेत, गुन्हे दाखल केलेले आहेत. तेच माकप आणि भाकप त्यांना त्या ठिकाणी प्रचार करत असताना काय सांगत होते की आदिवासींच्या जमिनी हडप करण्यासाठी त्यांना भूमाफिया म्हणून सांगत होते. यांचं लक्ष कुठे असतं? निवडणुकीवरती लक्ष नसतं, तर त्यांच्या जमिनीवरती लक्ष असतं. आणि अशाच पद्धतीने आता तेच भाकप आणि माकप कम्युनिस्ट पार्टी त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी साथ देते आहे. हे कितपत योग्य आहे कम्युनिस्टच्या कार्यकर्त्यांनी विचारात घेतलं पाहिजे. माझ्या कम्युनिस्टच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आव्हान आहे की आपल्याला खऱ्या अर्थाने ज्यांच्या जमिनीवरती डोळा आहे त्यांना माणसावरती प्रेम नाही, त्यांना जमिनीवरती प्रेम आहे, तर अशा खासदारांना आपण त्या ठिकाणी निवडून देणार आहात. एखाद्या अपक्षाला जर समजा त्या ठिकाणी निवडून दिलं तर तो लोकसभेमध्ये मागचा जर आपण रेकॉर्ड बघितला तर या भागातल्या ग्रामीण भागातल्या प्रश्नांना या ठिकाणी योग्य प्रकारे न्याय देऊ शकणार नाही.
आणि म्हणून मित्र हो, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची सत्ता असणार, केंद्रामध्ये भाजप आणि शिवसेनेची सत्ता असणार. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या भागाचा विकास करायचा असेल, या भागातला जर समजा आपल्याला लोकसभा लोकसभेमध्ये आपल्याला युतीचा उमेदवार पाठवायचा असेल तर एखाद्या अपक्षाला निवडून त्या ठिकाणी आपण फारसं साध्य करू शकणार नाही. त्या ठिकाणी त्याला योग्य प्रकारे अपक्ष एक अपक्ष त्या ठिकाणी फारसं त्या ठिकाणी आपलं काय म्हणतो आपण एक न्याय देऊ शकणार नाही. आणि म्हणून मित्र हो, शिवसेना भाजप भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मी आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो की थोडंसं आपण सात आठ महिन्यापूर्वी एकमेकांच्या आपण थोडंसं विरोधात जरी लढलो असलो, मतभेद जरूर होते, मनभेद नव्हते. आता आपण या ठिकाणी बाकीच्या पूर्णपणे बाजूला सारून आता सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने मित्रांनो ही संधी आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर आपण पुढची जर निवडणूक या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय जर समजा त्या ठिकाणी थोडासा दगाफटका जर झाला, आपण आळसपणा केला, काही चुकीच्या पद्धतीने काही वागण्याचा काही कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला तर पुढचं वीस वर्ष या ठिकाणी खासदार हा आपला युतीचं येणं कठीण होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी मनामध्ये किंतु परंतु आपण बिलकुल ठेवू नका. या भागातले अनेक प्रश्न आहेत. या ठिकाणी आदिवासी भागातला कुपोषणाचा प्रश्न आहे, या भागातला आदिवासींचा स्थलांतराचा प्रश्न आहे. दिवाळीनंतर होळीपर्यंत मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी जात असतात. आणि म्हणून या ग्रामीण भागातील जे रोजगाराचा प्रश्न आहे तो त्या भागातल्या लोकांनी इथेच राहिलं पाहिजे, याच ठिकाणी धंदा केला पाहिजे. आणि म्हणून छोटे छोटे डॅमच्या माध्यमातून, चेकमेट डॅमच्या माध्यमातून कशा पद्धतीने केंद्राच्या माध्यमातून कशा पद्धतीने या आपल्याला जी, कारण या ठिकाणी सगळ्यात जास्त पाणी म्हणजे पावसा पाऊस जास्त सगळ्यात जास्त या भागामध्ये पडतो, परंतु त्याचे योग्य नियोजनाअभावी त्या ठिकाणी आपल्याला त्याची साठवण करता येत नाही. आणि म्हणून भविष्य काळामध्ये मी अनेक म्हणजे मी राज्यमंत्री असताना आपल्याला कल्पना असेल की आपण मोगरा लागवड म्हणून या भागामध्ये छोटासा प्रयोग करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला, तो यशस्वी झाला. परंतु त्याची ज्या पद्धतीने त्याच्यानंतर त्याची जी अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती ती त्या योग्य प्रकारे आपण करू शकलो नाही. या भागामध्ये स्वर्गीय वनगा साहेब असतील, या ठिकाणी आपले राज्याचे आदिवासी विकास मंत्री सावरा साहेब असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये सुद्धा या ठिकाणी समन्वय साधून या भागामध्ये एक विकास करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून स्वर्गीय वनगा साहेबांचे सुद्धा जे अपूर्ण जे स्वप्न आहे, राहिलेले जी कामं जी आहे ती कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करता येईल, कार्यान्वित करता येईल, यासाठी निश्चितच मी या ठिकाणी आपण निवडून दिल्यानंतर या भागाचा एक विकासात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करता येईल. या भागातील जव्हार, मोखाडा, डहाणू विक्रमगड या भागातील जर समजा आपला बेरोजगाराचा प्रश्न जो आहे किंवा या भागातील रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण खरं म्हणजे मी म्हणजे आता खासदार असताना मी लोक या ठिकाणी एक तारांकित अशा पद्धतीने एक प्रश्न लोकसभेमध्ये विचारला होता की डहाणू पासून तर नाशिकपर्यंत जी रेल्वे आहे ती रेल्वे त्या ठिकाणी आपल्याला कशा म्हणजे म्हणजे त्या ठिकाणी त्याला मान्यता मिळाली तर निश्चितच एक रोजगाराचा प्रश्नाबरोबर त्या ठिकाणी दळणावळणाच्या साधनातून त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न सोडवता येईल. मित्र हो, मी जास्त वेळ न घेता, कारण पालघर कोर्टामध्ये व बार असोसिएशनची एक आपण बैठक असल्यामुळे थोडंसं मला जावं लागत आहे. मी सगळ्यांची माफी मागतो. त्या ठिकाणी जायचे असल्या कारणामुळे थोडंसं मी अगोदरच साहेबांच्या अगोदर मी भाषणाला या ठिकाणी मी वेळ मागून घेतली. परंतु मित्र, शिवसेनेच्या कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आर पी I असेल किंवा या ठिकाणी आपलं श्रमजीवी संघटना असेल, मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो, माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मी राज्यमंत्री असताना सुद्धा किंवा आमदार असताना किंवा खासदार असताना सुद्धा मी कधी जात बघितली नाही, कधी पक्ष बघितला नाही, कधी समाज बघितला नाही. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हे न विचार करता फक्त एक माणुसकीच्या दृष्टीने या ठिकाणी मी काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि शिवसेनामधले जे शिवसेना शिव शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, आर पी आयचे कार्यकर्ते असतील, श्रमजीवी संघटनेचे असतील, कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्याकडनं किंतु परंतु राहणार नाही. मी एक एका शब्दामध्ये सांगतो की किंतु परंतु राहणार नाही. आणि म्हणून एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून, कारण ज्या गोष्टी मला माहिती नाही त्या गोष्टी आपल्याला जर माहिती असतील आणि माझ्या समोर आपण जर आणल्या तर निश्चितच त्याला आपण न्याय द्यायचा आपण प्रयत्न करू. मित्र हो, समोरची पार्टी पैशाने प्रचंड ताकदवान आहे. प्रसंगी त्यांच्याकडे काय म्हणतो आपण, कुठलं पॉवर आहे आपल्याकडे? मसल पॉवर आहे. आपण आपल्याकडे मसल पॉवर नसेल, आपल्याकडे पैसा नसेल, पण आपल्याकडे वेगळी ताकद आहे. मतांच्या माध्यमातून तुमच्या या ठिकाणी त्यांना हरवण्याची ताकद तुमच्यामध्ये, तुमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते जर बरोबर असतील तर मसल पॉवर असेल किंवा काय म्हणतो आपण किती पैसे मनी पॉवर असेल, त्याला त्या गोष्टी सगळे निष्प्रभ या ठिकाणी आपल्याला ठरवण्याचा आपण त्या ठिकाणी ताकद तुमच्यात आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की एकच लक्षात ठेवा, पहिलं धनुष्यबाण आणि दुसरं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झालं पाहिजे. आणि म्हणून एक एक मत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी मी उमेदवारी स्वीकारलेली आहे आणि या ठिकाणी आता युतीचा उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्यामध्ये थोडंफार जरी दुराभाव असला तो बाजूला सारून एकोणतीस तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती बटन दाबून आपल्याला प्रचंड मताने युतीच्या उमेदवाराला आपण निवडून द्यायचं आहे. ही या ठिकाणी मी अशी आपल्याला विनंती आणि विनंती या ठिकाणी आपल्याला करतो आणि मला आशा आहे की आपण एक काय म्हणतो की आपण शांतपणे न राहता, बेसावध न राहता या ठिकाणी आपण डोळ्यात तेल घालून जसं शेतकरी खळ्यातलं जे आपलं धान्य असतं त्याच्यावर ज्याप्रमाणे निगराणी करतो त्या पद्धतीने आपण एकोणतीस तारखेला आपण अशाच पद्धतीने मतदानावरती सुद्धा आपण निगराणी करावी एवढीच अपेक्षा व्यक्त करून इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद. नमस्कार.
Mashal News Network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला हे लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.